भावाला फोन केला तरी यायचा पत्त्याने बाबा बाबा कसले रस्ते पावसामुळे रस्ता पण राहिला पत्त्यांनी मला लावली किती लांब बापरे आता गाडी आली पाणी उडत बसली ज्यांना म्हटलं तर यायचं पण घरी मग मॅडम काय इकडं कुठं घरी चालले तिथं मला पण दिसत घरी चालली हा मग कुठं गिलते ना शिकायला कुठं पुण्याला काय कुठं हा मग आता सुट्ट्या लिहून आहे का गावाकडं धोबड दाखवा असं तुला मी ते काय थोबड तू रस्ते हिंडायचं दुसरं काय काम करतो अजून तोरा गेला नाही तुझा हा तुझा पण तसलाच चुकायचं तर चुकायचं वरून असं वर तोंड करून बोलायचं पण काय चुकलं मी काय चुकलंय स्वतःच्या मनाला विचार ना नाही नाही आमचीच चुका दिसणार घरी चालले म्हणते तर तर सोड मग घरात भावाला बोलवलं काढायची एखाद्याला सोडू शकते एखाद्या आयुष्यात वाटव करू शकतो दुसरं काही नाही काही नाही काही नाही तूच घरी गावाकडे बसल्या गावाकडे बसण्यापेक्षा जर शिकला असता तर माझ्यासोबत जरा काहीतरी झालं ना काय तू काय करते असं शिकून काय करत जॉब लागल ना मला कितीच लागण कितीच लागण म्हणजे कितीच लागन लागण माझं आयुष्य निघण असं तर ना असं तर अरे करो का आता गाडी भरून चालली तिकडे चाललोय पैसे येणार आहे त्या पलीकडल्या वावरातून हायवे गेलेला आहे हा अरे तू तुला सांगतो ना तुझ्या सारखी असे ना ते डाळीम काढायचं आमच्या जायचं मग त्यांनाच बोलायचं मला माझ्यासोबत बोलायला थांबलंय बघ अरे मला वाटलं बदलला असं स्वभाव बदलला असं मला पण काही हवंच नाही तुझ्या बोलायची बदलला म्हणजे काय वाईटच नव्हते आधीपासून समजला का मी तर तुला तुझ्यासाठीच म्हणत होते ना की जाऊ म्हणून आपण ऍडमिशन घेऊ दोघ सोबत कॉलेजला नाही नाही तिकडे करून ही काढला टाकते सगळं पडीक पाडून काय पडीक पाडून घरचे असतीलच ना थोडेफार बघायला माग चलच करायला लावायचं मग शिकायला तुला आधी काय समजलंय माझं बोललं ना आता समजणार मग तू कशाला माझी नादी लागतो सोडतोय का ते सांग नाही सोडे जा हा ठीक आहे जाऊ दे मी जाते माझी नीट बोल हे काय निगन फीक असलं निगन फीक बोलायच नाही समजलं का तुला काय नीट बोलून पण तुला काय फायदा नाही काहीच नाही तुला पोलीस कसं बोलायचं नाही कळत नाही ऋषी माहिती का हा नाही नाही मला कसं कळत थोडस प्रेमाने बोललं तर काय होईल का तुला नाही प्रेमाने बोलून काय होतं सांग काय होत म्हणजे सगळं बोलून बघितलं प्रेमाने बोललो रागाने बोललो लाडाने बोललो तुला काही कळत नाही माझं ठीक आहे नाही पडलं एखादा शब्द तुला तरी कुठं कळत माझे काही बोललं नाही कळत ना मी कालच जला मला कसं कळ नाहीच का तुला तुला समजून घ्यायचं म्हणजे म्हणलं ना तो घेतच नाही आणि तुला असं वाटत सगळ्यांनी पुढच्या घ्या तू कधी नाही घेणार आहे का नाही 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 मला नाही घेत मी कधीच नाही समजून घेत मला कुठं म्हणता समजून घ्यायला नाहीच आहे तू दगडाचा दगडाचाच आहे मी हा हायच तुलाही बाडली काय नावन फिवन हा मग काय दुसरा बघितलं वाटत हा बघितलं ना तेच धंद्यात मला चार पाच बघायचे तुझ्यासारखी थोडी आहे काय हा शिक्षणाचं कारण हे बघ माझं डोक्यात फक्त शिक्षण होतं माहिती का मला शिकायचं होतं काहीतरी करून दाखवायचं होतं तुझ्यासारखं नाही माझ्या फिरून काढायला पेन न काय संबंध आहे नावच फिरायचं काय माझ्या बापाचं नाव येते नीट बोलायचं बापाच काय तू संशय खाण्यातच गेलाय त्याच्यामुळे हा मग कोण शिक्षणासाठी सोडतं का शिक्षणाचा मी काय म्हणते तू पण शिक्षण केलं असत आपण सोबत असतो ना अरे आज पण तुझ्या तू पैसा कमव तुला जसं कमाय जसं मला शिकायचं माल संपला विषय निघते मी तू काय निघते मीच जातो जामो अजिबात अक्कल नाही ह्याला पहिली पण नव्हते आता पण नाही कसं असतं माणूस कसं एकटे चाललेत कसं सोडावं माणूस की पण नाही शे बाबा असलं पोराशन आधी लागलं चुकीच होतं माझं